एका सुखद क्षणासाठी पिकनिकला गेलेलं कुटुंब, हास्य, आनंद, फोटो, निसर्ग सगळं काही सुरळीत होतं. पण क्षणातच काळाने असा घाला घातला जे पाहिल्यानंतर तुमचा देखील थरकाप उडल्याशिवाय राहणार नाही. एका नदीमध्ये अचानक आलेल्या प्रचंड पुरामध्ये एकाच कुटुंबातील अठरा जण अडकले होते. हे सर्वजण एकत्र जमले होते पिकनिक ब्रेकफास्टसाठी, निसर्गाच्या सानिध्यात थोडा वेळ घालवण्यासाठी, फोटोमध्ये क्षण कैद करण्यासाठी. पण नियतीनं काही वेगळंच ठरवलं होतं. जेव्हा हे कुटुंब सेल्फी घेत होतं तेव्हा तिथे पाण्याचा प्रवाह साधारण होता, पण काही क्षणातच आलेल्या फ्लॅश फ्लडमुळे सर्वजण वाहून गेले. या घटनेमध्ये अनेक लहान मुलांचा समावेश होता. त्यांच्या चेहऱ्यावर अजूनही हसू होतं, स्वप्न होती, पण पाणी ते सगळं वाहून घेऊन गेलं. viral व्हिडिओमध्ये एक गट दगडावर उभा असून प्रचंड प्रवाहाशी झुंज देत असल्याचं तुम्हाला व्हिडिओमध्ये पाहायला मिळते. त्यांची हतबलता, भीती, आशेचा एक क्षीण किरण हे सगळं त्या दृश्यातून स्पष्ट जाणवतं. दोन तास मदतीसाठी ओरडणाऱ्या, रडणाऱ्या त्या लोकांचा आवाज आजही कानात घुमतोय. तेव्हा मदत पोहोचवण्यास विलंब झाला आणि त्या क्षणांनी काळजाला ठेच पोचवली. एकाच कुटुंबातील अठरापैकी नऊ जण वाहून गेले. ही घटना आपल्याला एक मोठा संदेश देऊन जाते. निसर्ग जितका सुंदर आहे तितका क्रूर देखील आहे, पण तोच निसर्ग असुरक्षित देखील ठरू शकतो. एक क्षणाच्या आनंदासाठी आपण आपली सुरक्षा विसरतो आणि निसर्गाच्या क्रोधासमोर आपली ताकद मात्र अपुरी पडते. ही शोकांतिका आहे, पण यामधून आपण शिकावं लागेल आपल्या कुटुंबासाठी, आपल्यासाठी. आज या दुःखद घटनेतून आपण शिकूया, प्रकृतीशी न खेळता तिचा आदर करूया. आनंदात सुरक्षा विसरू नका, कारण क्षणात बदलून जातं आयुष्य. ही घटना कुठे घडली हे मात्र अद्याप समजू शकलं नाही, पण ही हृदयद्रावक घटना पाहिल्यानंतर आपण त्याच्यातून काहीतरी बोध घेणं खूप गरजेचं आहे. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला, तुमच्या प्रतिक्रिया अवश्य लिहा आणि आपल्या एस sassports या चॅनेलला सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. धन्यवाद.